मधुबन नावाच्या जंगलामध्ये दोन चांगले मित्र राहत होते, एक खारुताई आणि दुसरा आपला ससोबा. त्यांच्या शेजारीच अजून एक मित्र राहत होता, पण त्या मित्राला हे दोघेही मित्र म्हणून स्वीकारत नव्हते. तो होता बदक. त्याला खेळायलाही घेत नव्हते, कुठे फिरायलाही घेऊन जात नव्हते. तो बिचारा एकटाच राहायचा. सशा चल चल, बदक आले, चल आपण दुसरीकडे जाऊया खेळायला. बदक म्हणतो, अरे मला पण घ्या ना रे खेळायला, मी पण खेळतो ना तुमच्या बरोबर. बिचारा बदक उदास होऊन निघून जायचा. एक दिवस जंगलामध्ये आनंदाचं वातावरण होतं. सगळीकडे चर्चा चालू होती, कारण शेजारच्या जंगलामध्ये जत्रा भरली होती. सर्व प्राण्यांची तयारी चालू होती त्या जत्रेमध्ये मौज मजा करण्याची. व प्राण्यांची लगबग चालू होती जत्रेमध्ये जाण्याची. त्याचप्रमाणे आपला ससोबा आणि खारुताई हे दोघेही जत्रेला निघाले होते. त्याची चर्चा चालू होती दोघांची. तेवढ्यात बदक तिथे येऊन म्हणतो, अरे मी पण येऊ का जत्रेला तुमच्या बरोबर, मला पण घेऊन चला ना. खारुताई म्हणते, ए आम्ही तुला का घेऊन जाऊ, तू नाही या यायचं आमच्या बरोबर, आमचं आम्ही जाणार. ससा म्हणतो, हो हो तुला आम्ही घेऊन नाही जाऊ शकत, तुला धड चालताही येत नाही. ए सशा चल, आपल्याला जत्रेला जायला उशीर होईल. हो हो चल लवकर. बिचाऱ्या बदकाला न घेताच खारुताई आणि ससा आनंदाने आणि उत्साहाने जत्रेला जायला निघतात. बिचाऱ्या आपलं बदक त्यांच्याकडे पाहतच राहतो की आपल्याला का नाही बरं नेलं, आपण एवढे वाईट आहोत का? जत्रेला तर जायचं होतं, पण ही नदी पार कशी करायची? कारण जत्रेला जाण्यासाठी ही नदी पार करूनच जत्रेला जावे लागते. अगं खारुताई, आपण ही नदी कशी पार करायची? आपल्याला तर पोहायला पण नाही येत. रे हो रे सस्या, आता आपण काय करायचं? ससा म्हणतो, काय नाही होत ग, मला असंच वाटतं की काय नाही होणार, आपण सहज नदी पार करू शकतो. चल तू माझ्या मागे मागे. बर बाबा चल जाऊया. खरं तर दोघेही घाबरलेले असतात, ससाही घाबरलेलाच असतो. हळूहळू पुढे जाण्याचा, नदी पार करण्याचा प्रयत्न चालू असतो. खारुताई म्हणते, सशा तू चल रे बाबा पुढे. ससा हळूहळू असाच पुढे जात जात त्याचा पाय घसरतो आणि शेवटी तो नदीतच पडतो.
वाचवा, वाचवा मला, वाचवा,
देवा सशा, तू असा कसा पडलास?
वाचवा, वाचवा मला, कुणीतरी वाचवा, मी बुडतोय, वाचवा, वाचवा मला, वाचवा.
खारुताईला पण काही सुचेना काय करावे ते. थांब ससा, मी काहीतरी बघते, कोणाकडून तरी मदत आणते.
अगं खारुताई, तू मला वाचव, वाचव लवकर, मी बुडतोय.
थांब थांब जरा, तू घाबरू नकोस.
हो हो सशा, मी काहीतरी करते, थांब जरा, थांब जरा. अरे देवा, आता मी काय करू, सशाला कशी वाचवू?
तिथून बदक चाललेला असतो. बदक काही न विचार करता पाण्यात उडी मारतो. सशा तू काही घाबरू नकोस, मी आहे आता. सशा, तू माझ्या पाठीवर पटकन बस. अशा प्रकारे हळूहळू बदक सशाला घेऊन नदीच्या काठावर येतो. अशा प्रकारे मनाने चांगला असणारा बदक सशाचे प्राण वाचवतो. बदका, आम्ही तुझ्याशी एवढे वाईट वागलो तरीही आज तू माझे प्राण वाचवलेस. खारुताई म्हणते, बदका आम्ही दोघे चुकीचे होतो. तुझं पाण्यात राहणं, तुझं वेगळं दिसणं आम्हाला भिन्न वाटलं. खरं तर तू आमच्यापेक्षाही मनाने खूप मोठा आहेस. हो, आणि खरी मैत्री काय असते तू आज दाखवून the less. मग बदकही हसून म्हणतो, हो ना? मग मित्र व्हायला उशीर कधीच होत नाही. तुम्ही जर मला आत्ता मित्र म्हणून स्वीकारत असाल तर मी आनंदाने तुमचा मित्र व्हायला तयार होईन. मग तिघेही आनंदाने एकमेकांशी मैत्री करतात आणि जत्रेला जातात. पण जत्रेला जाण्यासाठी बदक पहिल्यांदा खारुताईला स्वतःच्या पाठीवर घेऊन नदी पार करतो. सशा, चल तू बस आता माझ्या पाठीवर, मी तुला पटकन त्या काठावर सोडून येतो. बदक म्हणतो, सशा, खारुताई, आता तुम्ही दोघेही जत्रेला जावा, मी माझ्या घरी जातो. ससा म्हणतो, असं कसं, तूही आमच्याबरोबर जत्रेला येणार आहेस, आमच्याबरोबर जत्रेला चल. खारुताई म्हणते, हो हो, तूही आम्हाला जत्रेला हवायस आमच्याबरोबर, तू आता आमचा मित्र झाला आहेस ना, चल आता आमच्याबरोबर, आपण तिघेही खूप मज्जा करूया. मग खारुताई आणि ससा बदकाला घेऊन जत्रेमध्ये जातात. ससा म्हणतात, वा वा वा, काय जत्रा आहे मस्त, किती छान. खारुताई म्हणते, हो हो, किती छान आहे ना, त्या पाळण्यात बसूया का रे आपण. ससा म्हणतो, नको नको बाबा, आत्ताच बुडता बुडता वाचलो आहे मी, अजून परत मला पाळण्यात नाही बसायचं. बदकालाही खूप गंमत वाटते, बदकही हसायला लागतो.
मॅ, या या, फुगे घ्या फुगे, खाऊ घ्या खाऊ, खेळणी घ्या खेळणी. <laughs> Buy one get one free आहे, ऑफर चालू आहे, या लवकर या लवकर, सेल लागला आहे सेल.
खारुताई म्हणते, ए सेल लागलाय सेल, ए चला ना तिकडे आपण काहीतरी खायला घेऊया, ए काहीतरी फुगे वगैरे घेऊया, चला चला चला. अशा रीतीने भरलेल्या या जत्रेची गंमत आणि आनंद हे तिघेही मित्र खूप घेतात.
<laughs> बोला बोला, काय हवंय आपल्याला, काय देऊ?
बदक म्हणतो, मला गॉगल आहे का, गॉगल गॉगल द्या ना मला. ससा म्हणतो, मला टोपी हवी आहे, टोपी. खारुताई म्हणते, मला छान गळ्यातलं आहे का?
<laughs> सर्व आहे आपल्याकडे, थांबा हा देतो. हे घ्या जत्रेतल्या खास वस्तू. परत या हा आमच्या दुकानावर. आवडल्या ना आमच्याकडच्या वस्तू? मॅ, अडचणींमध्ये मित्रांनी एकमेकांबरोबर राहावं. मॅ मॅ. खरी मैत्री दिसायला साधी सरळ असते, पण तिच्यात खूप ताकद असते.
काय मग मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर आपल्या बालचमू या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही गोष्ट लाईक शेअर करायलाही विसरू नका.